पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर एका ठेकेदाराने ठाणे पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांवर आरोप केलेले आहेत. हा ठेकेदार म्हणतोय, पीडब्ल्यूडी मध्ये प्रत्येक कागदाला पैसे घेतले जातात. खरं तर या चोराच्या उलट्या बोंब आहेत. मात्र त्याच्या आरोपाने अधिकाऱ्यांवर दबाव आलाय. त्या दबावाखाली येऊन नाबार्डची बोगस बिलं त्या ठेकेदाराला दिली गेलीत. हे जर असंच सुरू राहिलं तर एक दिवस जे सकपाळ्यांचं झालं तेच या अधिकाऱ्यांचं होईल. खरं तर त्या ठेकेदारांनी जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांची तातडीने सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दखल घेतली पाहिजे. आणि नेमकं ठाणे सार्वजनिक बांधकाम मंडळामध्ये काय चाललंय, कशा पद्धतीने काही ठेकेदारांना पाठीशी घालून चांगल्या ठेकेदारांवर कसा अन्याय केला जातो याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे एखाद्याच ठेकेदाराला वारंवार बोगस बिलं दिले जातात, काम न करता बिलं दिली जातात आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांवर दबाव हा मंत्रालयातून असतो. अधिकाऱ्यांना मंत्र्याचे फोन येतात, अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे फोन येतात आणि त्याच्यामुळं हा जो सगळा विकास कामांचा खेळ खंडोबा झालाय तो केवळ भ्रष्टाचारामुळे. आणि हा भ्रष्टाचार जर थांबवायचा असेल तर या गोष्टींची तातडीने दखल घेणं गरजेचं आहे. आणि ज्या अधिकाऱ्यांवर आरोप झाले त्या अधिकाऱ्यांनीही घाबरून न जाता जर प्रामाणिकपणे काम केलं, नियमाप्रमाणे काम केलं, कामं केल्यानंतरच जर बिलं दिलं गेली तर हे असे प्रकार होणार नाहीत आणि पाळलेले पोसलेले साप तुमचे साप तुम्हाला डसणार नाही.